अरे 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 हम्म. अरे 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 हम्म. तू हसरत पुरानी, तू आदत नहीं है, ये की तो दिला दे, तू आदत नहीं है, हाय हाय तू दिल है।
Mama.
हो मम्मा.
Mama.
हम्म.
Mama.
हम्म. तू हसरत पुरानी, तू आदत नहीं. थांब रे बाळा, बघ इकडं माझ्याकडे बघ. हम्म, इकडे इकडे माझ्याकडं वर बघ. हम्म, धर. हा, इकडे बघ, इकडे बघ श्री. इकडे बघ ना सोना. बाप्पा, भूत झालं बापा एक पोरग, एक पोरग भूत झालं. हसरत पुरानी, तू आदत नाही. हम्म, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हम्म. काय घ्यायचं बाळा तुला?
Mama.
दाखव हातात दे माझ्या एकदा. तुला औषध घ्यायचं ना, दे ना मग, मी देते ना एकदा, माझ्या हातात तर दे. हं, तसं फाटन ना, मी देते ना तुला औषध. बाई, लयच औषध आवडतं रे श्री तुला. धर, हा हे हा.
दे दुसरं तिथे. अँटीबायोटिक किती कडू असतं पिलू, तरी घेतो तू, तरी औषध घेतो तू, रडत नाही. इतकं औषध आवडतं. हम्म? ओ बाळा, मम संपली. हा, मम संपली. थांब मी देते. तुझ्या हातात नको घेऊ, सांडन ते. हा दे, पी पी ना. असं वर करत असते असं. थांब. उहु, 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 उहु. आहा, आहा. काय पिल्लू हे? कोणाचं आहे औषध हे? कोणाचं औषध आहे? शिवचं. हो हो, शिवचं आहे का? कोणाचं औषध आहे बाळा हे? शिवचं. तुझं नाव काय शोना? तुझं नाव काय आहे? हा, शिव. शिव आहे तू. अगं बाई, शिव आहे तू. हम्म, शिव शिव. हम्म, कुठे शिव माझा? मम मम प्यायची का माझ्या शिवला? कोणती मम प्यायची? हम्म. बस खाली. हा बस. कुठे शिव? हम्म? तोंडात नाही घालू शोना. हम्म, दे. नोज कुठे तुझं? नोज, नोज कुठे तुझं? नोज, नोज दाखव ना. हा, नोजच नाही तुला. काय खाल्लं? इच्छी ॲक्ची. साबुदाणा खातो का? साबुदाणा खातो? अ अ अ छी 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 छी. हम्म, मम मम छी छी छी. कुठे शिव? कुठे शिव? कुठे शिव? हो मम मम. शिव कुठे शिव?
बाबे.